साठी मोठी खुशखबर आलेली आहे, आनंदाची बातमी आलेली आहे. बघा लाडक्या बहिणींनी बघा अजित पवार साहेब जे आहेत अर्थमंत्री, तर त्यांनी काय माहिती दिलेली आहे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्व माता बहिणींनी ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. अतिशय महत्त्वाची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे एकच रिक्वेस्ट असणार आहे ताईंनो, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर बघा व्हिडिओला सुरुवात करूया आपण. आता काय सांगितलेलं आहे, जानेवारीचा हप्ता महिलांच्या खात्यात कधी जमा होणार या संदर्भात महिला व बालकल्याण मंत्री आदितीताई तटकरे यांनी काही दिवसांपूर्वीच माहिती दिलेली आहे. बघा तर येत्या आठ ते दहा दिवसात लाडक्या बहिणींना महिन्याचा हप्ता मिळणार आहे असं महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी सांगितलेलं आहे. बघा तर महिलांना लवकरच खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत आणि तुम्हाला बघा पैसे कशा पद्धतीने जमा होऊ शकतात तर सर्व ताईंनी तर बघा ताईंनो अर्थमंत्री अजित पवार यांनी भाष्य केले आहे. बघा म्हणाले की माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत परिस्थिती चालूनच राहणार आहे, काळजी करू नका, फक्त त्याचा लाभ गरजू महिलेला मिळाला पाहिजे. जी महिला व्यक्ती श्रीमंत आहे, टॅक्स भरते किंवा नोकरी आहे, तिचा ऊस चांगला जातो, त्यांच्यासोबत वेगळा विचार करणार आहेत. बघा तर लाडक्या बहिणींसाठी मोठी खुशखबर आहे, आनंदाची बातमी आहे, त्यांना मोठी गुड न्यूज घेऊन आलेलो आहे. बघा सर्व माता बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. पण ही योजना ज्या मायमाऊलींपर्यंत पोहोचायला हवी होती त्यांच्यापर्यंत ही योजना पोहोचण्याचं काम महिला आणि बाल विकास विभागाने केलं आहे. पवार बघा पवार साहेब काय म्हणाले आहेत तर यासोबतच योजनेसाठी तीन हजार सातशे कोटी रुपयाचा जो चेक आहे तो महिला आणि बाल विकास खात्याला दिला आहे. सव्वीस तारखेच्या आत म्हणजे सव्वीस जानेवारीच्या आत तुम्हाला हे पैसे जमा होणार आहेत. तर सर्व माता बहिणी खुश झाले आहेत, त्यांच्यासाठी मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे सर्व माता बहिणींसाठी मोठी. त्यामुळे लाडक्या बहिणींना बघा एकवीसशे रुपये मिळणार की नाही, आदितीताई तटकरे यांनी म्हटलं होते की आम्ही याविषयी कधीही अनेकदा स्पष्टीकरण दिलेलं आहे. बघा तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आणि उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे साहेब यांनी तर बघा तर काय सांगितलेलं आहे लाडकी बहीण योजनेसंदर्भात, तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये. उपमुख्यमंत्री जे आहेत अजितदादा पवार यांनी देखील या संदर्भात स्पष्टीकरण दिलेलं आहे. आता नवीन अर्थसंकल्प मांडण्यात आल्यानंतर राज्यातील लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देण्याबाबत सकारात्मक विचार करण्यात येईल, मात्र तोपर्यंत लाडक्या बहिणींना आम्ही पंधराशे रुपयाचा लाभ आपण देणार आहोत. बघा तोपर्यंत तुम्हाला बघा जानेवारीचा हप्ता तुम्हाला पंधराशे मिळणार आहे, फेब्रुवारीचा तुम्हाला सुद्धा पंधराशे रुपये मिळणार आहे हप्ता. तसेच तुम्हाला बघा मार्च महिन्यानंतर तुम्हाला आम्ही पंधराशे रुपयाचा एकवीसशे रुपयाचा विचार करणार आहोत असे पण त्यांनी सांगितलेले आहे. तसेच पुढे बघा ताईंनो की ज्या ज्या लाडक्या बहिणींना आतापर्यंत हप्ते मिळालेले आहेत, तर लाडकी बहीण योजनेसाठी जर तुम्ही फॉर्म भरलेला नसेल तर या योजनेसाठी योजनेसाठी पात्रता काय काय असणार आहे तुम्ही बघू शकता. महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असणे आवश्यक आहे, ठीक आहे, तर ते त्यांनी महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असणे आवश्यक आहे.
तर राज्यातील सर्व विवाहित विधवा किंवा घटस्फोटित ज्या महिला आहेत त्यांची परिपक्वता आणि निराधार महिला तसेच कुटुंबातील एक केवळ एक अविवाहित महिला असणे आवश्यक आहे बघा. तर अशा पद्धतीने बघा एकच महिला व्यक्तीला जो आहे एकच महिला लाभ मिळणार आहे एका कुटुंबामध्ये असं पण त्यांनी सांगितलेले आहे. आणि लाडकी बहीण योजनेमध्ये नियमांमध्ये थोडेफार बदल झालेले आहेत. जे आता आहेत अर्ज पडताळणी जी आहे ती मोठ्या प्रमाणावर सुरू आहे आणि लाडक्या बहिणींना आता ज्या ज्या बहिणी पात्र ठरणार आहेत त्यांना ज्या योजनेचा लाभ मिळणार आहे. जे टॅक्स भरतात, सरकारी नोकरदार आहेत किंवा चांगल्या पद्धतीने पेमेंट आहेत, श्रीमंत आहेत त्यांना हे योजनेचा लाभ मिळणार आहे. ज्यांच्याकडे चारचाकी वाहन आहे अशी माहिती मी आप तुम्हाला दिलेलीच होती. परंतु बघा लाडक्या बहिणींसाठी आता जे बी काही नवीन नियम येत असतात सर्व माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून डेली घे घेऊन येत असतो. त्यामुळे ताईंनो तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत चला आणि तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की विचारू शकता. लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असते, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघत चला. तर अशा पद्धतीने बघा लाडक्या बहिणींसाठी खूप मोठी खुशखबर आहे, आनंदाची बातमी आहे. सर्व माता बहिणी खुश झालेल्या आहेत कारण त्यांच्यासाठी खूप मोठी गुड न्यूज मी घेऊन आलेलो आहे. तर जास्तीत जास्त माता बहिणीने हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे कारण व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची अपडेट आहे बघा. तर एकवीसशे रुपये तुम्हाला लवकर मिळणारच आहेतच, सोबतच तुम्हाला पंधराशे रुपयाचा हप्तासुद्धा दिला गेला. म्हणजे बहुतेक बहिणींना हे पैसे टप्प्याटप्प्यानुसार खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. पुणे वगैरे मोठे जे प्रशासकीय विभाग आहेत, नाशिक वगैरे काही भागांमध्ये पैसे यायला सुरुवात झालेली आहे. तर आपल्या जिल्ह्यांमध्ये पण लवकरच पैसे येणार आहेत, तुम्ही कोणत्याही प्रकारे काळजी करू नका. तर अशाच पद्धतीने बघा खूप नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलवर डेली घेऊन येत असतो, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघत चला. तर बघा ताईंनो, ज्या ज्या लाडक्या बहिणींना अजूनपर्यंत पैसे आलेले नाही किंवा ज्यांना ज्यांना पैसे मिळालेले आहेत तर त्यांनी हो म्हणून पाठवा, ज्यांना मिळाले नाहीत त्यांनी नाही म्हणून पाठवा. तर अशा प्रकारे तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून आहेत आणि तुम्हाला किती रुपये आलेले आहेत ते पण तुम्ही मला कळवा. तर अशाच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक आणि शेअर जरूर करा. तसेच बघा ज्या ज्या बहिणींना चांगल्या प्रकारे रक्कम मिळालेली आहे लाडकी बहीण योजनेअंतर्गत बहुतेक महिलांना चांगल्या प्रकारे पैसे मिळालेले आहेत. कोणाला साडेसात हजार आले, कोणाला नऊ नऊ हजार आले, तर कोणाला दहा हजार पाचशेसुद्धा आलेले आहे. तर अशा प्रकारे सर्व ला माता बहिणींना जास्तीत जास्त लाभ मिळावा त्यासाठी बघा दोन कोटी आतापर्यंत बघा दोन कोटी चौतीस लाख महिलांना लाभ देणार देणार आहेत बघा. दोन कोटी चौतीस लाख महिलांना हा जो पंधराशे रुपयाचा हप्ता आहे सव्वीस जानेवारीच्या दिवशी तर तो वितरित केला जाणार आहे. आणि ही आताची सर्वात मोठी सर्वात मोठी लेटेस्ट अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. सर्व माता बहिणींना निवेदन आहे की त्यांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त पूर्ण बघायचा आहे, कारण तुमच्यासाठी मी डेली नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती घेऊन येत असतो. त्यामुळे सर्व ताईंनी माता बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला एक लाईक आणि शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर ताईंनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेटचा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.